हाय मित्रांनो, welcome back to my YouTube channel. तर आज आपण चाललो आहो आपल्या गावच्या नाही का सोनामातीच्या मठावर. आत्तापर्यंत वावरात होतो आणि आता चाललो आहे मठावर. तर काही नाही, वावरात काही गमी नाही, आज काही कामं नव्हतं, त्याच्यानं चला म्हणलं जाच म्हणलं आता मठावर मस्तपैकी. आपल्या वावरापासून जवळच आहे हे आपलं वावर, ह्या वावराच्या पलीकडलं. आणि हे इथं आहे मठ म्हणजे मंदिर. मंदिरात जायचं, पाया वगैरे लागायचं मस्तपैकी. आणि जमलंच तर आपण आता शिवडा न्यायचा वावरामध्ये. ठीक आहे मग, चला मग. आता पोहोचलो आपण मठावर.
मी बोललो एक सांगून मग तर मग असं वाटलं.
फायनली आता आपण चाललो आपल्या आता शेताकडं वापस. पोळ्या घेतल्या मस्तपैकी कुत्र्याले, कारण की कुत्र्याले आज घरून काहीच नव्हतं आणलं. पाया लागणं होते बा म्हणलं, दर्शन होते बा, आणि कुत्र्याले जेवायला होते बा म्हणून येणं झालं. तर अशी अवस्था आता सध्या पराठीची झालं, आता एंडवरच काम आहे. तर तुम्ही व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा कृपया. असेच नवनवीन व्हिडिओ, नवनवीन ब्लॉग तुम्हाला पाहायला मिळेल. तो तिकडे गहू पेरून आपल्या शेजाऱ्याचा गहू आहे तो, आपलं वावर समोर आहे. जायचं डायरेक्ट तिकडे कुत्रे असं झोपून. चला मग.
आपण आपल्या आलो आता आपण आपल्या शेतामध्ये. तेव्हा हे तर वांगे तर तुम्ही पाहिलेच असून, हे टमाटर पाहिले असून. आता आपले दोन्ही कुत्रे आहे वाट पाहत मस्त. त्याले ह्या पोळ्या टाकून द्यायच्या, म्हणजे त्याच्यावाला एक नंबर विषय जमून जाते. या या ये बेटा, या या. चल घे. चल घे. हे घे बबन, बबन चल खाऊ दे, चल खाऊ दे. हे घे तू. या या. अबे हे घेन मोठी पोळी. या. तर ठीक आहे, मग भेटू आपण उद्याच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. हा आपला बबन, बबन बाय बोल, बाय बोल बबन.